चला पोरं नमस्कार. महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती मी किरण अंबोरे तुमचं अगदी हृदयस्थळापासून सहर्ष स्वागत करत आहे. चला आले का? पटपट पटपट जॉईन व्हा. पोरा पटपट जॉईन व्हा रे. चलो आले का? लक्ष द्या सर्वांनी या ठिकाणी जॉईन व्हायचं अगोदर. म्हणून बघा आपण पोलीस भरती असेल, ओके, आणि तलाठी असेल याची आपण एक ऑनलाईन काय केले बाळांनो, तर आपली बॅच काय केली, लॉन्च केलेली आहे. बॅचची प्राइस सातशे रुपये आहे. बॅच तुम्ही मला वाटते घ्यायला पाहिजे. यूट्यूबला शिकू शिकू मी येडा झालो आता, बरोबर आहे. बघा नमस्कार गोपाल, नमस्कार. या ठिकाणी आता आपल्याला काय करायचे, तर आपली जी भूगोलची सिरीज चालू आहे ती कंटिन्यू करायची. कशाची बाळांनो? बघा भूगोलची. तत्पूर्वी एक तुम्हाला विनंती आहे, म्हणजे आज तब्येत ठीक नाही आहे, पोराची टेस्ट घेतल्यामुळे गळा कार्यक्रम गळ्याचा आवरलेला आहे, पण आपण या ठिकाणी प्रश्न घेणारच आहोत. हा बघा फक्त एफर्ट तेवढी लागणार नाही. बघा काय म्हणता येईल या ठिकाणी, तर प्रश्न तरी मोठा असला तरी गोंधळून जायचं नाही. बघा प्रश्न काय म्हणतोय, खालीलपैकी कोणते विधान बरोबर, विधाने किंवा विधान बरोबर आहे ते ओळखायचं आहे. ओके, तत्पूर्वी बाळांनो तुम्ही काय करायचं या ठिकाणी एकदा सेशन लाईक करायचं आहे, लेक्चरची लिंक एकदा शेअर करायची आहे. ओके, सांगण्याचे प्रयत्न करा. मला काय उत्तर आहे याचा, बोला बरं, पटपट पटपट बोलत चला. काय उत्तर आहे बाळांनो, बोलण्याचा प्रयत्न करा. ओके, पटपट पटपट बोलायचं आहे, बोला, सर्वांनी जॉईन व्हा, सर्वांनी जॉईन करा. बघा पटपट बोलत चला. नमस्कार गुरुवर्य किरण सर, कल्पना ताई आमची. ओके बघा लक्ष द्या, हे कोण आहे रे बाबा, जय जवान जय किसान. बघा या ठिकाणी ऑप्शन पहिलं काय म्हणते म्हणून बघा, महाराष्ट्रात भीमा नदीचे स्वतंत्र खोरे आहे, महाराष्ट्रात भीमा नदीचे स्वतंत्र खोरे आहे. पैनगंगा ही अजिंठा रांगेत उगम पावते. मांजरा नदी कृष्णेची उपनदी आहे. सिंदफणा नदी गोदावरीला उत्तरेकडील उत्तरेकडील उपनदी आहे. फक्त अ ब बरोबर, फक्त ब क आणि ड, अ ब क ड. सांगा कोणतं बरोबर आहे आणि कोणतं चूक आहे, तुम्ही या ठिकाणी सांगण्याचे प्रयत्न करायचे आहे. सांगा बाळांनो, पटपट बोलत चला. काय उत्तर आहे त्याचं सांगा, काय उत्तर आहे? सेशन लाईक करत चला बाळांनो, अगोदर सेशन लाईक करा. काय उत्तर आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणतात बाळांनो. बघा काय म्हणतोय, महाराष्ट्र भीमा नदीचे खोरे, अगदी बरोबर आहे बाळांनो. बघा आपल्याला विचारलं समजा भीमा नदी, त्यामुळे उगम कुठं होतो? तर भीमाशंकर या ठिकाणी. कुठं होतो? भीमाशंकर या ठिकाणी उगम होतो. कळालं का? समुद्र सपाटीपासून सातशे I think चौऱ्याहत्तर मीटर उंचीवरून उगम पावते, सातशे समथिंग काहीतरी आहे. ओके बघा, आणि त्यानंतर जर पाहिलं तरी वाहत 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 कुठे बाळांनो, तर महाराष्ट्राची जी स्वतंत्र खोरे आहे हे अगदी बरोबर आहे, स्वतंत्र खोरे आहे. आणि काय होतं तरी वाहत जाते अशी पुढं. आणि इकून बाळांनो बघा काय होतं, इकून जर पाहिलं आपण स्वतंत्र खोरा आहे हे बरोबर आहे, बरोबर आहे. अशी इकून एक कोणती येते आपली, तर कृष्णा येते, आणि इकून ही आपली कोणती जाते, तर भीमा जाते. कळालं का? आणि या ठिकाणी म्हणजे कुठं, तर कर्नाटक मधलं कोणतं रायचूर नावाचं काय बाळांनो ठिकाण आहे. ओके, रायचूर नावाचं या ठिकाणी यांचा काय होतो, संगम होतो. तर मग याचा ऑप्शन क्रमांक एक बरोबर बनतो या ठिकाणी, बरोबर बरोबर आहे. सेकंड काय म्हणते बाळांनो बघा, सेकंड म्हणते बाळांनो पैनगंगा नदी अजिंठा रांगेत उगम पावते, अगदी बरोबर आहे बाळांनो. बघा काय म्हणता येईल या ठिकाणी, पैनगंगा नावाची जी नदी आहे तर अगदी बरोबर आहे. कोणत्या, तर अजिंठा नावाच्या डोंगर रांगेत काय होते, उगम पावते, उगम पावते. हे उत्तरही बरोबर आहे, बरोबर आहे. म्हणजे अ ब बरोबर आहे. मांजरा नदी कृष्णेची उपनदी आहे, हे शंभर टक्के चुकीचं आहे, बरोबर आहे. कृष्ण कृष्ण नदीच नाही ना, अरे मांजरा नदी कुठं, तर बालाघाट पठार रांगेत उगम पावते आणि इकडे वाहत नाही, ती कुठं वाहते, इकडे वाहते गोदावरीकडे, बरोबर. वरी कशी वाहील, वरी वाहणार नाही, बरोबर आहे. आणि त्याच्या अगोदर कोणती आहे, भीमा आहे, आणि भीमाच्या नंतर कृष्ण आहे, त्यामुळे तिथंच जाणे संबंधच नाही. ओके, ब्लर होतंय का? एक मिनिट, एक मिनिट, ब्लर होत आहे का? एकच मिनिट बघा, आता होतंय का सांगा, ब्लर होत आहे का रे, ब्लर होतोय का? बोलत चला, सेशन लाईक करा, पटपट लाईक करा. ब्लर होत आहे का, आता होतंय का सांगा बरं. बाळांनो एका प्रश्नातून आपण जवळजवळ दहा पंधरा प्रश्न उभा करत होता आणि यालाच हा आता होत नसेल ना, ऑल ओके. चलो सर्वांनी कमेंट करा. मनोज भैया कांबळे म्हणतायत ऑल क्लिअर आहे सर, धन्यवाद. ते पिलेर आहेत हा, पिलेर संघटनेचे सदस्य आहेत ते. चलो बघा लक्ष द्या, काय म्हणता येईल, तर मांजरा नदी ही उपनदी नाहीये कोणाची, कृष्णाची. तर ती बघा सिंदफणा नदी गोदावरी उत्तरेकडील उपनदी आहे. म्हणून एक गोष्ट लक्षात ठेवा, सिंदफणा नावाची जी नदी आहे ना, सिंदफणा तर सिंदफणा ही अगदी बरोबर आहे. कुणाची? तर गोदावरीची उपनदी आहे. पण बाळांनो ते काय म्हणतंय, इथपर्यंत असतं तर ठीक होता, गोदावरीची उपनदी आहे इथपर्यंत, पण ते म्हणते उत्तरेकडून भेटते, तर उत्तरेकडून भेटत नाही, उजवीकडून भेटते. कुठून बाळांनो? उजवीकडून. कळालं? उजवीकडून म्हणजे जर पाहिलं आपण तर उजवीकडून म्हणजे काय, उत्तरेकडून नाही तर कुठून? दक्षिणेकडून. कुठून बाळांनो? दक्षिणेकडून ही भेटते. कोणती? तर सिंदफणा नावाची नदी. कळालं का? यस. म्हणजे याचं उत्तर काय बाळांनो बघा, जर आपण विचार केला तर अ आणि ब फक्त. कळालं का? अ आणि ब बरोबर. कोणा कोणा चालवतो बरोबर? थंब पाठवा. कोणा कोणा चालवतो बरोबर? थंब पाठवा बरं रे. बरोबर कोणा कोणाचं आलं होतं? थंब पाठवण्याचे प्रयत्न करा. कोणा कोणाचं आलं होतं बरोबर? यस, मनोज भैया कांबळे म्हणतायत, रोहित घुले, घुलेच का? घुगे आहे का? बरोबर. संदीप बाबा भीमाच्या खोरं महाराष्ट्रात स्वतंत्र आहे. संदीप, महाराष्ट्रात खोरं स्वतंत्र आहे. बघ, एकूण कृष्णा नदी उगम पावते. कुठून येते? एकूण कृष्णा. हे बघा रे, एकूण अशी कृष्णा येते आणि एकूण अशी कोणती बघा, अशी लक्ष, अशी भीमा आहे. भीमा कुठून आहे? तर बघ पुणे आहे. त्याच्यानंतर बघ आपण पुणे थोडासा नगरचा भाग बी जातो, पुणे नगर. त्याच्यानंतर जर पाहिलं आपण बघा सोलापूरमधून कुठं होते बघा, सोलापूर आहे, बरोबर आहे. म्हणजे विस्तार जास्त आहे, पण आपण जर खोरं पाहिलं तर कमी आहे. अशी जाते आणि इकडून कोणती येते? अशी जर पाहिलं आपण कोणती? कृष्णा आहे. आणि कृष्णाचा भीमाचा कर्नाटकमधील रायचूर नावाच्या शहरात एकत्र, म्हणजे ते रायचूर मधून एक होतात, पण महाराष्ट्रात स्वतंत्र खोरं आहे ना, बरोबर का पोरं? बरोबर का रे? बोलत चला, येस बोलत चला, बरोबर आहे का? पटपट बोलत चला, बरोबर आहे का? येस येस बोलायचं, ओके. खरं खरं बोलत चला, येस येस येस, क्लिअर. मग उत्तर काय याचं? तर फक्त अ, म्हणजे काय उत्तर आहे फक्त त्याचं बाळांनो? एक नंबरचं. येस. आणि तुम्हाला काही कन्सेप्ट क्लिअर होत नसेल तर भूगोलच्या इतिहासच्या मला विचारत जा, काही बी काही विचारा तुम्हाला, बरोबर आहे. फक्त असं म्हणू नका की सर मग हैदर अली आहे, टिपू सुलतान आहे, याचे लग्न किती झाले होते हा इतिहासामध्ये? क्लिअर? येस. बघा लक्ष द्या, पुढं पाहिलं पुढचा प्रश्न काय म्हणतोय, महाराष्ट्रातील कोकण प्रादेशिक विभागातील मध्य कोकणमध्ये समाविष्ट होणाऱ्या खाड्या कोणत्या? म्हणून बघा कोकणाचे प्रकार जर पाहिले तर तीन कोकणाचे प्रकार येते. किती येतात? तीन कोकणाचे. कळालं का? कोणते कोणते बाळांनो? एक आहे उत्तर कोकण, ओके, दुसरा आहे मध्य कोकण, ओके, आणि तिसरा कोणता आहे तर दक्षिण कोकण. हे तीन प्रकार आहेत. हा पहिला प्रकार आहे, हा दुसरा प्र हा कितवा आहे, हा सेकंड क्रमांकाचा प्रकार आहे, आणि हा कितवा आहे तर विचार करता तिसरा आहे. कळालं का? तीन प्रकार आहेत. मग ते विचारलं मध्य कोकण, ओके. आणि तत्पूर्वी मला एक गोष्ट तुम्हाला माहित पाहिजे, खाडी म्हणजे काय? तर खाडी म्हणजे चंद्र आणि पृथ्वी यांच्या गुरुत्वाकर्षणामुळे समुद्राला भरती येते आणि भरती आल्यानंतर समुद्राचं पाणी नदीच्या जिथपर्यंत मुखात शिरतं त्याला काय म्हणतात? खाडी असं म्हटलं जातं, बरोबर आहे. आता पुढं पुढं सांगत चला मला काय उत्तर आहे त्याचं, खन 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 बोलत चला, ओके.
पटपट बोलत चला. काय म्हणते ते नदीच्या उपनद्या लांबी काय म्हणते ते? खाड्या विचारले ना, खाड्या. सांगा बाळांनो काय उत्तर आहे? बोलत चला. हा, एक नंबर. देवगड आचरा आणि कर्ली खाडी, राजापुरी बानकोट आणि केळशी खाडी. धरम तर खाली आहे ना, कालावली तेरेखोल तर तेरेखोल खारी आहे, मध्ये तेरेखोल नाही खाली, हे कटलं. दानवसेन दातवीरा, देवगड आचरा आणि कर्ली. बघा एक उडवला होता, तिन्हीपैकी सांगा तर. हे एकदा सांगितलं ना मी, ते वेगळा भाग आहे म्हणून, बाकी भपाऱ्यांना का ना तिथं तुमच्या बुद्धीला पटेल तसं नका करू. मी सांगायलोय ना, ते खोरं म्हणजे काय ते तुम्हाला मूर्ख आहे माहित नाही, खोरं काय असतं ते कळालं का? ते एक डायलॉग नको आणू, मी सांगायलोय ना तुला. मध्य कोकणामध्ये जिल्हे जर पाहिले तर रायगड, हा कोणता येतो रायगडमध्ये. बाळांनो बघा, आपण जर पाहिलं काळ नावाची नदी आहे, कोणती आहे? काळ नावाची. आणि काळ नावाच्या नदीवर कोणती रायगड जिल्ह्यात वाहणारी याच्यावर खाडी कोणती तयार झाली आहे? तर राजापुरी नावाची खाडी तयार झाली, बरोबर आहे. त्याच्यानंतर बाळांनो बघा बानकोट शास्त्री नावाची नदी आहे, कोणती आहे? शास्त्री नावाची, बरोबर आहे. शास्त्री कोणती झाली बाळांनो? तर बानकोट खाडी. कोणती आहे? बानकोट, बरोबर आहे. आणि ह्या सगळ्या रा रायगड जिल्ह्यात आहेत. नंतर पाहिलं केळशी, तर केळ केळशी नदीवरच बाळांनो कोणती खाडी तयार झालेली आहे? तर केळशी, बरोबर आहे का? हा भारजा आहे का? बरोबर, भारजा, बहारजा नाही, भारजावर कोणती आहे? केळशी. म्हणजे उत्तर क्रमांक दोन बरोबर आहे, बरोबर का रे? यस. पटपट पटपट बोलत चला, बोलत राहणं गरजेचं आहे तुम्ही. ओके, आज पोरं कसं काय पन्नास साठ वरच खेळायले, बोलत चला. क्लासचे पोरं एकदा हायचा मॅच करा बरं, कोण कोण आहे बघू द्या मला. बोलत राहा.
बाकीचे गेले तिकडं म्हशी भादरायला. मला ना तुम्हाला कळायला पाहिजे, नोकरी लय गरजेचं आहे बरोबर ना. सध्या वेळ तो नाही आपल्याला. तुम्ही आणखी जर सिरियस नसतात आपण मेलेले बरे आहे, तर तुम्हाला आणखी सिरियसनेस नसेल कार्यक्रम खलास आहे, बरोबर आहे. नोकरी म्हणजे स्वतःला सिद्ध करणे, आणि स्वतःला सिद्ध केलं तर समाजात मानपान आहे, नाही तर काही खरं नाही. तुझ्या घरचे तुला विचारणार एक वेळ गेल्यानंतर, कळालं का? लक्ष दे, कॉन्स्टंट राहा. मी सांगवलंय पुणे, आणि मी तुम्हाला आज बी सांगतो, तुमचा कट ऑफ तोडायचा आहे त्यांना तर जी के जी एस पर्याय नाही, कारण गणितात त्याच स्टेप आहेत. रेल्वे विचारलं तर अठरा छेद पाच आणि पाच छेद अठरा, बरोबर. बोट प्रवाहाला बी तेच आहे, एन अधिक कंसात एक, बरोबर, कंसाच्या बाहेर एक काहीतरी छेद, त्याच्या व्यतिरिक्त काय नाही, ते एकच आहे ए बी सी डीचे, ए बी सी डी वरून तीन खालून तीन, वरून तोड तोडायचे, त्याच्या व्यतिरिक्त काहीच नाही. ओके, कळलं का? आणि सेशन वगैरे लाईक करत जा. सकाळी पोराची टेस्ट घेतली, एक पर्यंत बेजार झालो आहे, तर मी तर पुन्हा उभा टाकलो, पायाचा कार्यक्रम वाजलेला आहे. उद्या सकाळी पुन्हा दिवसभर बोंबलायचं तिकडं परभणीला जाऊन दिवसभर सात आठ तास लेक्चर घ्यावं लागते तिकडं. तर ते तुमचं जे कर्तव्य ते पार पाडत जा, बरोबर आहे का? एकदा जाळ फेका सगळे, जाळ पटपट जाळ फेका बरं सगळेच, म्हणजे मलाही उत्साह वाटला पाहिजे ना. हा, आणि आपण बाकीच्या मास्तरांनी असे ढबी नाहीत किंवा असं ते टाइमपास बी करत नाही, जे पॉईंट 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 करत राहतो आपण. बाकीचे मास्तर बघा काहीच मिळणार का नाही, काय घ्यायलेत तर हेच प्रश्न येणार आणि हेच प्रश्न येणार. झालेले दाखवा आधी कोणते आलेले आहेत तर. हा प्रश्न बाळांनो कुठं आलेला आहे माहिती आहे का? कंबाईन ग्रुप बी दोन हजार एकवीस चा प्रश्न आहे हा, कळालं का? बघा तुम्ही भूगोलच्या ह्याच्यामध्ये कंबाईन ग्रुप बी चा हा उद्या परभणीला आहे होम पिच वरती. यस, कवर विचारतोय बाबा, कवर विचारतो.
हा बाळा टाइमपास नको करू. हा नेक्स्ट लेक्चर लाईक करा. बघा नेक्स्ट प्रश्न काय म्हणतोय, खालपैकी कोणता पर्याय गोदावरी नदीच्या उपनद्यांच्या लांबीनुसार चढता क्रम दर्शवतो? बरोबर, गोदावरी नदी बाळांनो बघा, गोदावरी उपनद्या विचारल्या, चढता विचारल्या, चढता कळालं का? म्हणजे खालून त्याच्यावर थोडे जास्त, त्याच्यावर थोडे जास्त, त्याच्यावर म्हणजे खालून वरी चढवायचे. ओके, बघा लक्ष द्या, गोदावरी जर विचारलं बाळांनो, गोदावरी नदी, ओके, गोदावरी नदी महाराष्ट्राचं एकोणपन्नास टक्के क्षेत्र व्यापलंय, भारताचं दहा टक्के क्षेत्र व्यापलंय. कळालं का? उगम नाशिक जिल्ह्यामध्ये होतो, बरोबर आहे. एकूण लांबी चौदाशे पन्नास किलोमीटर म्हणा किंवा चौदाशे पासष्ट किलोमीटर. महाराष्ट्रातली लांबी किती आहे? सहाशे अडुसष्ट किलोमीटर. कळालं का? त्यानंतर महाराष्ट्रातील आठ जिल्ह्यातून वाहते. भारतातील जर पाहिलं राज्य किती येतं तर राज्य तीन येतं. कोणते? महाराष्ट्र, तेलंगणा, आंध्र प्रदेश, बरोबर आहे. गोदावरी, आता त्याच्याबद्दल आपण भरपूर घेतलेला आहे, ते घ्यायची गरज नाही आपल्याला, बरोबर आहे का? सेशन लाईक करत चला जाते, लाईक करणार नाही त्याचा फॉर्मच भरला जाणार नाही, ते आखरीपर्यंत भरतो भरतो म्हणणार आणि डेटच निघून जाईल. कळलं का? येस. बघा दुसरी गोष्ट सगळ्यात महत्वाची जर पाहिली तर बाळांनो बघा, हिला वृद्ध गंगा म्हणून ओळखतात, बरोबर आहे. त्याच्यानंतर संतांची जननी, संतांची भूमी म्हणा, संतांची भूमी, किंवा हिला दक्षिण भारताची गंगा म्हणून ओळखलं जातं. तिच्या असं असंख्य काय बाळांनो तर नावे येतं. तर आपल्याला विचारायच्या उपनद्या, आता उपनद्या माहित असणं गरजेचं आहे. बघा कसे विचारले त्यांनी तर लांब चढ लांबीनुसार चढत्या क्रमांक, बरोबर आहे. बघा आता इथं काय म्हणता येते, प्राणहिता आहे, प्रवरा, वर्धा का मांजरा, नंतर मांजरा, वर्धा, प्रवरा, प्राणहिता, प्राणहिता वर्धा, प्राणहिता वर्धा, प्रवरा मांजरा, मांजरा प्रवरा वर्धा प्राणहिता. सांगा बरं काय उत्तर आहे? एक नंबर म्हणतात, बघूया आपण, सांगण्याचे प्रयत्न करा, काय उत्तर आहे? पटपट बोलत चला, काय उत्तर आहे रे? बघा लक्ष द्या बाळांनो, आता मी ती लांबी सांगतो, तुम्ही त्याच्यानुसार सांगत चला. ओके, म्हणून बघा या ठिकाणी जर एक नंबरला घेतलं तर काय घ्यावं लागेल आपल्याला? प्राणहिता. काय घ्यावं लागेल? प्राणहिता, बरोबर आहे. आणि प्राणहिताचं जर पाहिलं बाळांनो आपण, ओके, लांबीनुसार तर किती आहे बाळांनो प्राणहिताची लांबी? एकशे वीस किलोमीटर, बरोबर आहे, एक नंबरला. त्याच्यानंतर कोणती बाळांनो? प्रवरा नावाची, प्रवराची किती आहे? दोनशे आठ. हिच्याशी निगडीत लांबी आहे प्रवरा, प्रवराची किती बाळांनो? दोनशे आठ किलोमीटर. संबंध गोदावरीशी जोडल्यानंतरची लांबी घेलो आपण, काय गोदावरीशी जोडलेली लांबी, बरोबर आहे. त्याच्यानंतर वर्धा येते, वर्धाची किती बाळांनो? चारशे पंचावन्न. कोणती आहे? वर्धा किती आहे? चारशे पंचावन्न किलोमीटर. आणि त्यानंतर जर विचार केला आपण तर मांजरा किती? सातशे चोवीस.
मांजरा किती बाळांनो? सातशे चोवीस किलोमीटर. कळालं का? म्हणजे उत्तर काय बाळांनो? प्रवरा, प्राणिता, प्रवरा, वर्धा, मांजरा. ऑप्शन क्रमांक एक बरोबर आहे. ओके, बरोबर. चला पटपट बोलत चला, बोलत राहणं गरजेचं आहे तुम्ही. ओके, बोलत राहा. बरोबर आहे का रे? यस. समजत आहे का? कमेंट करून सांगा मला. समजायला का रे तुम्हाला बाळांनो? समजत आहे का? समजत आहे का? समजायला बाळांनो तुम्हाला? बोलत चला. ओके, नेक्स्ट प्रश्न बघा काय विचारला. प्रश्न आहे, तापी पूर्णा खोऱ्यातील नद्यांच्या खालीलपैकी कोणता क्रम उत्तरेकडून दक्षिणेकडे बरोबर आहे? तापी आणि पूर्णा खोऱ्यातील विचारलाय. गिरणा, बोरी, पांझरा, बुराई, गोमती. गोमती, बुराई, पांझरा, बोरी, गिरणा. हा इथं कार्यक्रम लागतो उत्तरेकडून दक्षिण. ह्या सगळ्याच उपनद्या येतात उत्तरेकडून दक्षिणेकडे. गोमती, बुराई, गिरणा, बोरी, पांझरा, गोमती, पांझरा, गिरणा, बुराई, बोरी. सांगा बरं काय उत्तर बाळांनो? पटपट पटपट बोलण्याचे प्रयत्न करायचे आहेत. ओके, सांगा बाळांनो काय उत्तर आहे त्याचं? पटपट बोलत चला बाळांनो. बघा एक गोष्ट लक्षात ठेवा, तापी नदी उगम कुठं रे? अमरकंटक, बैतूल जिल्हा, एमपी, बरोबर का? अमरकंटक एमपी आणि जिल्हा कोणता? बैतूल. महाराष्ट्रातली लांबी दोनशे आठ, एकूण किती रे? तर आपण विचार केला सातशे चोवीस किलोमीटर. अंत कुठं होतो? अरबी समुद्र. आणि जिल्हा कोणता? तर जिल्हा पाहिला तर सुरत नावाचा. आणि राज्य कोणतं? गुजरात. ओके, महाराष्ट्रातील जर पाहिलं आपण चार जिल्ह्यात प्रवाह, अमरावती, जळगाव, धुळे आणि नंदूर, बरोबर आहे. उपनद्या सांगा, आता उपनद्या सांगा. दोन म्हणतायत, खूप जण दोन म्हणतायत, बघूया आपण. दोन म्हणतायत, दोन, बघूया आपण काय उत्तर आहे तर. पटपट बोलत चला. खूप जणांचं म्हणणं दोन आहे. रोहित घुगे सर म्हणतात दोन, कुणाचं बघून सांगायला काय माहित, स्वतःच आहे का? बरोबर, धन्यवाद. प्रगती झाली समजा. त्यावेळेस लागतील ते जवळजवळ आलेत आता. त्याच्या सोबती निखिल सर म्हणून ते लास्टला आत्महत्या करणार.
बरोबर आहे बाळांनो. काय उत्तर आहे तर बघा, त्यांनी काय विचारलंय, उत्तरेकडून दक्षिणेकडे. पहिली बाळांनो गोमती येते, अगदी बरोबर आहे. आता गोमती पहिली आहे, मग इथं गिरणा ऑप्शन क्रमांक एक कटलं. नंतर बाळांनो बुराई नावाचे आहे, अगदी बरोबर आहे, बुराई नावाचे आहे, मी शिकवलेलं आहे, हे कटलं. आता राहिले दोन. त्याच्यानंतर पांजरा आहे बाळांनो, अगदी बरोबर आहे पांजरा. नंतर कोणती बोरी आणि नंतर कोणती बाळांनो तर गिरणा नावाची, म्हणजे ऑप्शन क्रमांक काय दोन बरोबर. Yes, very good. Okay, कळलं का? येस. नेक्स्ट बघा, खालील विधान सत्यता तपासा तपासा खालील विधानाची, बरोबर आहे. म्हणजे कोणतं विधान बरोबर आहे आणि कोणतं चूक आहे त्या ठिकाणी आपल्याला बघायचं आहे. बघा विधान अ काय म्हणतंय, सातमाळा अजिंठा डोंगर रांगेमुळे गोदावरी नदीचे खोरे हे तापी नदीच्या खोऱ्यापासून वेगळे झाले. सातमाळा अजिंठापासून गोदावरी नदीचे खोरे आणि भीमा नदीचे खोरे हे शंभू महादेव डोंगर रांगेमुळे अलग झालेलं आहे. फक्त अ आणि ब दोन्ही सत्य, फक्त अ आणि ब दोन्ही असत्य. विधान असत्य असून ब अ विधान असत्य असून ब असत्य आहे. विधान अस असत्य असून विधान ब सत्य आहे. आता याचं येत नसेल म्हणून तुम्हाला एक आठवायला पाहिजे बाळा. मी तुम्हाला एक सांगितलं बघा, असा मॅप सांगितला होता, मॅप बरोबर आहे, असा एक मॅप सांगितला होता. डाव्या हाताचा घ्यायचा, डाव्या हाताचा, कळलं का? कोणता घ्यायचा डाव्या हाताचा? बोलू नका प्लीज, कुरकुर कुरकुर करू नका. कोण आहे ते? बघा इथं जर पाहिलं तर काय म्हणता येईल, वरी कोणती, इथं जर पाहिलं आपण ही डोंगरा कोणती विंध्य पर्वत घेतली होती आपण, काय विंध्य पर्वत करंगळीची, त्याच्या खालची मरंगळी कोणती घेतली बाळांनो, सातपुडा, सातपुडा घेतली होती. त्याच्या खाली पाहिली डोंगरा कोणती आहे, सातमाळा नावाची कोणती आहे, अजिंठा नावाची. त्याच्या खाली पाहिलं तर कोणती आहे, हरिश्चंद्र बालाघाट. त्याच्या खाली घेतली कोणती होती, शंभू महादेव. हे डाव्या हाताचा पंधरा लक्षात ठेवायचं, डाव्या हाताचा, कळालं का? बघा आता या डोंगर रांगेतून कोणकोणत्या नद्या या ठिकाणी जर पाहिलं बघा, विंध्य पर्वत आणि सातपुडा पर्वताला वेगळं करणारी नदी कोणती आहे इथं, तर नर्मदा नावाची, कोणती आहे, नर्मदा. सातपुडा आणि सातमाळा अजिंठाला वेगळं करणारी कोणती आहे, तापी. मी शिकून मलाच काय सांगायला, मला कशी वाहते ती बी माहिती आहे, कुठून जाते, कुठं दगड आहे, कुठं वाळू आहे, कुठं चिखलच आहे.
कोण आहे ते? झाऱ्या, चमचा, पळी, उलतन, हा तापी. सातमाळा अजिंठा हरिश्चंद्र बालाघाटाला वेगळं करणारी कोणती आहे इथं? तर गोदावरी. हरिश्चंद्र बालाघाट आणि शंभू महादेव रांगेला वेगळं करणारी नदी कोणती आहे इथं? तर भीमा. हा सगळ्यात खाली कोणती इकडं? तर कृष्णा नावाची. कळालं का? हे मी मॅप सांगितला होता. आता याच्यावर तुम्ही उत्तर सांगा, काय उत्तर बरोबर आहे? एक कोण आहे रे ते? ते दळभद्री म्हणाले तीन नंबर बरोबर आहे. नाही बरोबर आहे, तीनच आहे जणू. हो तीनच आहे, हुशार आहे ते, तीन सगळेच झालं जणू, बरोबर आहे ना? सातमाळा अजिंठा डोंगररांगेमुळे गोदावरी नदी खोरे, सातमाळा अजिंठा डोंगररांगे गोदावरी आणि कोणतं तापी खोरे वेगळं झालं, बरोबर आहे. माझं डोंगररांग गेली. गोदावरी नदी खोरे आणि भीमा नदी खोरे शंभू महादेवने वेगळे झालेत का? तर नाही, हरिश्चंद्र बालाघाट. ओके, क्लिअर का? समजलं का? ते मॅप बघा, मॅप काढून घ्या वाटलं तर, मॅप काढून घ्या वाटलं तर. ओके बाळांनो, मी आज थांबू का? मी जरा तब्येतच डाऊन झाली. आपण थांब थांबू का? पण आज जर आपण वीसच मिनिटं घेतले, थांबूया. थांबायचं का? कांबळे तुला एवढी मराठी ते कसं काय स्पेलिंग टाईप करतो? थांबायचं काय म्हणे? थांबा, याच्यानंतर कवाच घेऊ नका. तब्येत ठीक नाही, थोडा ताप आलाय बाळांनो, आज थांबूया. सगळ्यांनी सेशन लाईक करा, शंभर जण आहेत लाईव्ह सध्या. खरंच चेहरा उतरला, खरंच ताप आहे. मॅडमचा कॉल आला वाटतं. मॅडमचा नाही, मॅडम माहीत असतं, मॅडम बी लेक्चर बघते रे बाबन्या. जो थांबला तो संपला. ते तुमच्यासाठी लागत आहे, माझ्यासाठी नाही. का घेऊ रे, ते एफर्ट लागा ना बाळांनो, उत्साह ते. इथं आपण केवर बोलतो आणि कवर बोलतो ना हे, तर असं वाटायला की थांबूया आपण. चालेल, ठीक आहे. सर्वांना शुभरात्री. थांबूया बाळांनो, सर्वांनी गुड नाईटचा मेसेज करा मला. सर्व माझ्या बंधू आणि भगिनींना विनंती आहे, गुड नाईटचा मेसेज करा.
चलो बाळांनो बाय. जी एम ॲक्च्युली खरं कारण आहे मला लय झोप येईल, सकाळी चारलाच उठायचं, परभणीला उद्या सेमिनार आहे.